आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
योग शिक्षिका संगीता लाहोटी यांच्या खून खटल्याचे साक्षीदार आज तपासण्यात आले. चौदा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास संगीता लाहोटी यांचा खून करण्यात आला होता. भीमराव धांडे यांच्यावर या खुनाचा आरोप आहे. घटनास्थळी धांडे यांनी विष पिऊन आत्महत्या करण्याचाही प्रयत्न केला होता. दरम्यान वीस जुलै दोन हजार बावीसपासून या खटल्याची सुनावणी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायमूर्ती श्रीमती वर्षा मोहिते मॅडम यांच्या दालनात सुरू आहे. सरकारी पक्षाच्या वतीने विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे ही बाजू मांडत आहेत, तर बचाव पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट अनिरुद्ध घुले आपली बाजू मांडत आहेत. दरम्यान आज तपासण्यात आलेल्या साक्षीदारांमध्ये दोन पोलीस अधिकाऱ्यांची तपासणी करण्यात आली. उर्वरित दोन अधिकारी बावीस फेब्रुवारी रोजी तपासण्यात येतील आणि त्यानंतर या खटल्याचा युक्तिवाद सुरू होईल. सुमारे मार्च एप्रिलमध्ये या खटल्याचा निकाल लागण्याची शक्यता आहे.